एकाला माराल चार, तुमच्या चार लोकांना मारू. आमच्या एका कार्यालयाला हात लावला तर चार मारले, आमच्या एका माणसाला हात लावला तर तुमच्या चार माणसाला मारू.
हा का?
चला.
प्रकार घडला त्याच्यावरती संजय राऊत यांनी उत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात की जे काही अब्दाली अब्दुल शाह आहेत त्यांनी या ठिकाणी सुपारी दिलेल्या आहेत, अशा प्रकारचा गोंधळ घातला.
काल सुपाऱ्यांचं उत्तर नारळाने दिल्याच्या नंतर पण या माणसाला समजत नाही. हा, आम्ही कोणाच्या सुपारी, आणि मग तुम्ही परवा जी केली ती काय राहुल गांधींनी सोनिया गांधीची सुपारी होती का? राजसाहेबांच्या गाडीवर जे तुम्ही केलं ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी सुपारी दिली होती का तुम्हाला? अहो, तुम्ही जाऊन दिल्लीत लोटांगण घालता. आमचा साहेब मागच्या 20 वर्षात एकदा गेले दिल्लीमध्ये. तुम्ही आम्हाला या गोष्टी नका सांगू. राऊत साहेब, काल ज्या वेळेला तुमची लोकं खाली मार खात होते ना त्यावेळेला तुम्ही वरनं खाली पण नाही उतरायची हिंमत केली. तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुमचा नेता बाहेर जात होता ना त्यावेळेला आमच्या महिला सेनेने जे काय केलंय ना त्यावेळेला तुम्ही गाडीतनं उतरू नाही शकला. तुम्ही कसल्या आम्हाला काही गोष्टी सांगताय?
सर, ज्या बीडमध्ये प्रकार घडला सुपारी फेकण्याचा, संजय राऊतांनी मात्र आता अंग काढून घेतलेलं आहे, शिवसेनेचा त्याच्याशी काही संबंध नाही.
कालच्या प्रकरणामध्ये आमचा हात, आमचा पाय, आमचं डोकं, आमचं पूर्ण शरीर होतं. त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही. आम्ही ते केलं आणि सर्व Maharashtra सैनिकांचं अभिनंदन, महिला सेनेचं अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी कालच्या आंदोलनात भाग घेतला.
काळोखाचा फायदा घेत
मी सकाळपासून वाट बघत होतो, तुम्ही आलात काळोखात. 7:30 वाजले तरी घरातनं बाहेर पडत नव्हतात तुम्ही. हां, तो मला वाटतं उजेडात या तुम्ही. आता परत जर माझ्या साहेबाला रिॲक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ. पुढे जाऊन सांगतो, संजय राऊतांनी वेळ टाईम सांगावा, आम्ही येणार.
कालच्या राड्याची सुपारी घेतली होती ती नेत्यांकडनं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आता सुपारीचं उत्तर मी काल नारळाने दिलंय. मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार होता मी. आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे, मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या फेकल्या गेल्या त्याची काय सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतनं? मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का, त्या सुपाऱ्या का फेकण्यात आल्या, कोणी आदेश दिले? कोणीतरी आदेश दिले ना तुमच्या नेत्यांनी. तो मला वाटतं सुपाऱ्या वाजवायचं काम तुम्ही करता, आम्ही नाही करत. तुमच्या घरात जे खोके येतात ना ते सुपाऱ्यांच्याच बदल्यात येतात. कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची, त्याला सुपारी म्हणतात. हां, आम्ही सुपारी का घेतली? कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना. पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला, पैशाची सुपारी नाही ना आमची. तुमच्या तर सुपाऱ्या शिवसैनिक वाजवत आहेत, एखाद्याला अडकवायचं, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची, ही सुपारी असते. आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं. त्याचे अनेक सबूत जे जे शिवसेनेतनं बाहेर पडलेले नेते आहेत ना त्यांना विचारा.
की कॉन्ट्रॅक्टरांकडनं जे खोके घेतले होते ना त्या सुपाऱ्या होत्या. आम्ही भूमिका बदलली असं तुमचं मत आहे ना? भूमिका बदललेला सुपारी घेतली नाही बदलली जातात, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो असं म्हटलं जातं.
जरांगेंनी इशारा दिलेला आहे राज ठाकरेंना, मराठा बांधवांनी कुठल्याही नेत्याला अडू नये, जा विचाराचा असेल तर मुंबईत जाऊन गचंडी धरू, अशा शब्दात जरांगेंनी.
मला वाटतं त्याच्यावर सन्माननीय राजसाहेब काल बोललेले आहेत आणि साहेब बोलल्याच्या नंतर त्या विषयात मी काय बोलू ना?
शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारचं, शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारे जरांगेंचं स्पष्टीकरण दिलं एका ठिकाणी मराठीत.
कोणी अडवलं शरद पवार साहेबांची गाडी? मला माहित नाही.
मात्र भाजपचं ऐकून राज ठाकरे षडयंत्र करत आहे असं देखील जरांगे म्हणतात.
मी तुम्हाला म्हटलं ना, जरांगेंवर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी भूमिका मांडतील. कालही साहेबांनी भूमिका मांडली आहे आणि विषय माझ्या ठाण्याचा नाही आहे, बरोबर आहे. सो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी त्याच्यावर उत्तर देतील.
ठाण्यातल्या
सर, आज पुन्हा एकदा यांची संजय राऊत यांची जीभ घसरलेली आहे.
सुषमा अंधारे देखील
गांडू आणि डरपोकांसारखं त्यांनी काळोखात.
अरे गांडू आणि डरपोक तुम्ही गेटवर 400 Maharashtra सैनिक आहेत, तुम्हाला शिव्या देत आहेत, आमची महिला सेना तुमच्या पाठी धावतीये आणि तुम्ही वर लपून बसलात. आता यात तुम्ही विचारा गांडू कोण?
हलवू नको ना मला.
एवढीच हिंमत होती ना तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली, त्यावेळेला खाली यायचं ना. अजून कुठला चॅलेंज पाहिजे? आणि तुम्ही कुठलाही चॅलेंज द्यावं पूर्ण करायला आम्ही Maharashtra सैनिक तयार आहोत.
सुषमा अंधारे म्हणजे तुम्ही सत्ताधारी देखील नाहीत, विरोधक देखील नाहीत, असं देखील सुषमा अंधारेंनी काल.
सुषमा अंधारे ही कोणाच्याही लग्नात नाचू शकते, म्हणजे तिला काही फरक नसतो. म्हणजे कुठलाही विषय झाला की सुषमा अंधारेंचा डान्सच सुरू होतो पटापट पटापट. तिला देवेंद्रजींबद्दल नाही, नाही, ते फालतू, Maharashtra चे मुख्यमंत्री नाही, नाही फालतू, अजित पवार नाही, नाही, फालतू, सगळे फालतू. फक्त ही बाईच कशी योग्य कळत नाही हो. म्हणजे बोलता येतं म्हणून किती बोलावं हे तिला कळतच नाहीये. म्हणजे Maharashtra त सगळे फालतू, ती आणि तिचा नेताच योग्य. लोकांचं ओपिनियन घे, लोक तुमच्या सुषमा अंधारेंबद्दल महिलांमध्ये काय मत आहे एकदा शिवसेनेने जाणून घ्यावं की त्या ज्या पद्धतीने बोलतात ना ते Maharashtra तल्या जनतेला नाही आवडत. दर दिवशी यायचं कुठलाही नेता, त्यांना तुम्ही कुठेही अडवा आणि प्रश्न विचारा, आज हे बोलले की ती बाई बोलतेच. म्हणजे तिला प्रजितीचा हव्यास लागलेला आहे. आमच्या बहिणीसारख्या आहेत, पण माझी विनंती आहे त्यांना की एवढं पण ज्ञान नका पाजरू की प्रत्येक नेता फालतू, फक्त तुम्हीच काहीतरी, असं नाही आहे. दुसरे कोणी तुम्हाला महत्त्व द्यायचं नाही म्हणून बोलत नाही आहे.
कालच्या ठाण्यातल्या राड्यानंतर कोल्हापुरात बॅनर फाडलेत मनसेने.
हे छक्क्यांची अवलाद आहे हो. बाळासाहेब आमच्या गेल्याच्या नंतर शिवसेनेत जे उरलेत ना उबाठामध्ये, ते सगळे छक्के आहेत. परवाच्या दिवशी शिवसेनेचे बॅनर ठाण्यात लागले होते उद्धव ठाकरेंचे, आम्ही फाडले. आम्ही वाट बघितली सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत आमचे सर्व Maharashtra 1400-500 Maharashtra सैनिकांची वाट बघत होते. ठीक आहे, त्यामुळे बॅनर बिनर फाडणं काम छक्केच लोक करतात. छक्क्यांचीच उरलेली सेना नाही, ही छक्क्यांचीच आहे, बॅनरच फाडू शकतात.
हिंमत असेल तर आमच्यासारख्या मर्दांसारखे समोर या.
जयंत पाटलांचं म्हणणं आहे की गांभीर्याने घेऊ नका राज ठाकरेंना, स्वतंत्र विचाराचे जरांगे आहेत.
नका घेऊ. नाही नाही, त्यांनी नका घेऊ. आम्ही कुठे बोललो तुम्ही आम्हाला गांभीर्याने घ्या? Maharashtra आम्हाला गांभीर्याने घेईल एक दिवस. तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं चाललंय त्यात मजेत राहा.
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊत म्हणतात की येत्या 2 महिन्यामध्ये ऍक्शनचं रिॲक्शन दिसून येईल, म्हणजे विधानसभा 2 महिन्याचा इशारा.
2 महिन्यांचा इशारा दिलाय.
हो, पाडणार तुमच्या सगळ्या सीट आम्ही, काय काळजी करू नका.
ठीक आहे, thank you.
अगला इशारा रहेगा, अगर फिर एक बार इस तरीके से आंदोलन किया तो फिर इशारा कैसे रहेगा?
हाँ भाई, आप एक मारोगे, हम चार लोगों को मारेंगे. तुम दो ऑफिस फोड़ोगे, हम चार ऑफिस फोड़ेंगे. क्या जिला अध्यक्ष हूं तो मुझे ही करेंगे ना. और मैं इन लोगों से जैसे पलटी नहीं मारता हूँ. हम लोगों ने किया है, मैं कबूल करता हूँ, हम लोगों ने किया है. इनको जो उखाड़ना है उखाड़ने दो शिवसेना वालों को. और पुलिस की हम रिस्पेक्ट करते हैं और उनको कायदा सुव्यवस्था रखना है, तो उनको जो भी मदद लगेगी हम लोग सामने से करेंगे.
संजय राउत कह रहे हैं कि जो मनसे के कार्यकर्ताओं ने आंदोलन किया अपने परिवार वालों की चिंता करे, ऐसे लोगों के पीछे ना पड़े।
एक तो सबसे पहली बात ना, परिवार को बीच में मत लाओ, ये नामर्दों की बात मत करो. हाँ, और हमारा परिवार है तो आपका भी है ना. आपको परिवार नहीं है? आपने संन्यास लिया है तो याद रखना आपका भी परिवार है. और हम लोग पागल लोग हैं, हमारे नाद में मत लगो संजय राउत. आप हमारे घर तक आओगे तो हम भी आपके घर तक आएंगे.
सर, जिस तरीके से आंदोलन किया उसको लेकर उद्धव ठाकरे द्वारा अनेक आरोप हो रहे कि अगर आपको आंदोलन ही करना था तो दिन के उजाले में किया होता, रात के अंधेरे में क्यों किया?
अरे आप रात में आए, हम रात में कैसे? आप रात में आए इसके लिए हम रात में आए ना. और हम लोगों ने तो गेट पे किया है, तुम्हारे जैसे चार लोग बीच में आके नहीं किया है. 400 लोग गेट पे खड़े थे, तुम्हारे लोगों को भाग भाग के मारा है हम लोगों ने. तो छोड़ो, बात खत्म.
सुपारी का जवाब गोबर और नारियल से देना उचित था.
देखो, एक सबसे पहली बात तो सुपारी क्या चीज है, हम लोग भूमिका बदलते हैं इसलिए सुपारी बोलते हैं, बराबर. उद्धव ठाकरे ने मातोश्री में आज तक मुंबई महानगर पालिका के जितने भी कॉन्ट्रैक्ट लिए उसमें जो फोड़ी गई थी ना मातोश्री में, जो खोके लिए थे गए थे ना, उसको सुपारी बोलते, बराबर है. सो उन्होंने जो खोके उतारे उसको सुपारी बोलते हैं. हम भूमिका बदले, इसका मतलब राज साहब सही वक्त पे सही ट्रैक पकड़ते हैं, ठीक है. तो इनको ट्रैक भी पकड़ने का मालूम नहीं, जो गांधी फॅमिली बोलती है वो ये सब करते हैं अभी.
सर।
येतात ना ते सुपाऱ्यांच्याच बदल्यात येतात. कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची, त्याला सुपारी म्हणतात. हा, आम्ही सुपारी का घेतली? कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना. पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला, पैशाची सुपारी नाही ना आमची. तुमच्या तर सुपाऱ्या शिवसैनिक वाजवतायत, एखाद्याला अडकवायचं, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची, ही सुपारी असते. आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं. त्याचे अनेक सबूत जे जे शिवसेनेतनं बाहेर पडलेले नेते आहेत ना, त्यांना विचारा की कॉन्ट्रॅक्टरांकडनं जे खोके घेतले होते ना त्या सुपाऱ्या होत्या. आम्ही भूमिका बदलली असं तुमचं मत आहे ना. भूमिका बदलल्याला सुपारी घेतली नाही बदलली जातात, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो असं म्हटलं जातं.
जरांगेंनी इशारा दिलेला आहे राज ठाकरेंना, मराठा बांधवांनी कुठल्याही नेत्याला अडू नये, जाब विचारायचा असेल तर मुंबईत जाऊन गचंडी धरू, असे शब्द जरांगेंनी.
मला वाटतं त्याच्यावर सन्माननीय राजसाहेब काल बोललेले आहेत आणि साहेब बोलल्याच्या नंतर त्या विषयात मी काय बोलू ना.
शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारचं, शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारे जरांगेंचं स्पष्टीकरण आहे.
कोणी अडवलं शरद पवारांची, पवार साहेबांची गाडी?
कोणतरी मराठी.
मला माहित नाही.
मात्र भाजपचं ऐकून राज ठाकरे षडयंत्र करत आहे असं देखील जरांगे म्हणतात.
मी तुम्हाला म्हटलं ना, जरांगेंवर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी भूमिका मांडतील. कालही साहेबांनी भूमिका मांडली आहे आणि विषय माझ्या ठाण्याचा नाही आहे, बरोबर आहे. सो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी त्याच्यावर उत्तर देतील.
सर, आज पुन्हा एकदा संजय राऊत यांची जीभ घसरलेली आहे.
सुषमा अंधारे देखील
गांडू आणि डरपोकांसारखं त्यांनी काळोखात.
अरे गांडू आणि डरपोक तुम्ही गेटवर 400 Maharashtra सैनिक आहेत, तुम्हाला शिव्या देत आहेत, आमची महिला सेना तुमच्या पाठी धावतीये आणि तुम्ही वर लपून बसलात. आता यात तुम्ही विचारा गांडू कोण? एवढीच हिंमत होती ना, तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली, त्यावेळेला खाली यायचं ना. अजून कुठलं चॅलेंज पाहिजे? आणि तुम्ही कुठलाही चॅलेंज द्यावं, पूर्ण करायला आम्ही Maharashtra सैनिक तयार आहोत.
सुषमा अंधारे मध्ये तुम्ही सत्ताधारी देखील नाहीत, विरोधक देखील नाहीत, असं देखील सुषमा अंधारे यांनी काल.
सुषमा अंधारे ही कोणाच्याही लग्नात नाचू शकते, म्हणजे तिला काही फरक नसतो. म्हणजे कुठलाही विषय झाला की सुषमा अंधारेंचा डान्सच सुरू होतो पटापट पटापट. तिला देवेंद्रजींबद्दल नाही नाही ते फालतू, Maharashtra चे मुख्यमंत्री नाही नाही फालतू, अजित पवार फालतू, सगळे फालतू, फक्त ही बाईच कशी योग्य आहे कळत नाही हो. म्हणजे बोलता येतं म्हणून किती बोलावं हे तिला कळतच नाहीये. म्हणजे Maharashtra त सगळे फालतू, ती आणि तिचा नेताच योग्य. लोकांचं ओपिनियन घे, लोक तुमच्या सुषमा अंधारेंबद्दल महिलांमध्ये काय मत आहे एकदा शिवसेनेने जाणून घ्यावं की त्या ज्या पद्धतीने बोलतात ना ते Maharashtra तल्या जनतेला नाही आवडत. दर दिवशी यायचं, कुठलाही नेता त्यांना तुम्ही कुठेही अडवा आणि प्रश्न विचारा. आज हे बोलले की ती बाई बोलतेच, म्हणजे तिला प्रसिद्धीचा हव्यास लागलेला आहे. आमच्या बहिणीसारख्या आहेत, पण माझी विनंती आहे त्यांना की एवढं पण ज्ञान नका पाजरू की प्रत्येक नेता फालतू, फक्त तुम्हीच काहीतरी, असं नाही आहे. दुसरे कोणी तुम्हाला महत्व द्यायचं नाही म्हणून बोलत नाहीये.
कालच्या ठाण्यातल्या राड्यानंतर कोल्हापुरात बॅनर फाडले.
हे छक्क्यांची अवलाद आहे हो. बाळासाहेब आमचे गेल्याच्या नंतर शिवसेनेत जे उरलेत ना उबाठामध्ये, ते सगळे छक्के आहेत. परवाच्या दिवशी शिवसेनेचे बॅनर ठाण्यात लागले होते उद्धव ठाकरेंचे, आम्ही फाडले. आम्ही वाट बघितली सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत आमचे सर्व Maharashtra 1400-500 Maharashtra सैनिकांची वाट बघत होते. ठीक आहे, त्यामुळे बॅनर बिनर फाडणं काम छक्केत लोक करतात. ही छक्क्यांचीच उरलेली सेना नाही, ही छक्क्यांचीच आहे, बॅनरच फाडू शकतात. हिंमत असेल तर आमच्यासारखे मर्दांसारखे समोर या.
जयंत पाटलांचं म्हणणं आहे की गांभीर्याने घेऊ नका, राज ठाकरेंना, स्वतंत्र विचाराचे जरांगे आहेत.
नका घेऊ, नाही नाही त्यांनी नका घेऊ. आम्ही कुठे बोललो तुम्ही आम्हाला गांभीर्याने घ्या? Maharashtra आम्हाला गांभीर्याने घेईल एक दिवस. तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं चाललंय त्यात मजेत राहा.
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊत म्हणतायत की येत्या 2 महिन्यामध्ये ऍक्शनचं रिएक्शन दिसून येईल, म्हणजे विधानसभा 2 महिन्याचा इशारा.
2 महिन्याचा इशारा दिलाय.
हो, पाडणार तुमच्या सगळ्या सीट आम्ही, काय काळजी करू नका.